चपाती भाकरी बनवण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. चपाती कडक आणि चिवट होण्यामागे एकच नाही तर अनेक कारणं असतात. सर्वात पहिल्यांदा हे जाणून घेऊया की सर्व जेवण बनवून झाल्यानंतर बऱ्याच महिला सर्वात शेवटी चपात्या बनवायला सुरुवात करतात. त्यामुळे स्वयंपाकघरात उभं राहण्याची सहनशक्ती संपुष्टात आलेली असते. बाकीचा स्वयंपाक करून कंटाळा आल्याने चपाती नीट न भाजण किंवा चपाती पेटणे असे प्रकार घडतात. ज्याप्रमाणे भाजी बनवण्यासाठी तेल मसाला योग्य प्रमाणात टाकावा लागतो, तसेच चपाती मऊ राहण्यासाठी योग्य तंत्राची गरज असते, योग्य पद्धतीची गरज असते. तर ती योग्य पद्धत कोणती आहे ते आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. एक. सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या पिठाचा दर्जा तपासून पहा, कारण गव्हाचे पीठ जाडसर असेल तरीही चपाती नीट फुगत नाही आणि चिवट होते. तसंच पीठ चांगले असेल आणि त्याची चव चांगली असेल तर चपाती चांगली बनते. दोन. तुम्हाला जर पीठ योग्य वाटत नसेल तर तुम्ही चक्कीवरून व्यवस्थित पीठ दळून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे चपाती करण्यापूर्वी पीठ छान चाळून घ्या. अनेक जण पॅकेटमध्ये असणारा गव्हाच्या पिठाचा वापर करतात. यामध्ये अनेकदा जाडसर पीठ राहते. त्यामुळे तुम्ही चक्कीमधून आणलेले पीठ असो अथवा तयार पीठ असो, दोन्ही चाळून घ्या. यामुळे चपाती फुगण्यासाठी मदत मिळते. पीठ भिजवायच्या आधी तुम्ही हे काम करावे आणि मगच पीठ भिजवावे. तीन. पीठ भिजवताना तेल व तुपाचा वापर करावा. जेव्हा तुम्ही चपातीसाठी पीठ भिजवणार असाल तेव्हा त्यात एक चमचा तेल अथवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या आणखी जास्त चविष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षाही तुपाचा वापर केल्यास तुम्हाला जास्त फायदा मिळतो. तसंच पोळी जास्त काळ मऊ राहील आणि डब्यात दुपारी खाण्यासाठी तितकीच ताजी राहील. अधिक काळ चपाती मऊ राहण्यासाठी या टिप्सचा वापर नक्की करा. चार. पीठ चांगले मळून घ्या. हलक्या हाताने भिजवलेल्या पिठाची चपाती कधी चांगली होत नाही. भाजल्यानंतरही चपाती राठ आणि कडक होते. त्यामुळे गॅस आणि कब्जसारख्या आजारांनाही सामोरे जावे लागते. त्यामुळे पीठ भिजवल्यावर ते टाईट हाताने तुम्ही व्यवस्थित मळून घ्या आणि त्यानंतर तुमच्या हाताच्या बोटांनी तपासून घ्या, पीठ व्यवस्थित मळले आहे की नाही. भाजल्याची खात्री करा. पाच. पीठ मळल्यावर सेट होऊ द्या. पीठ मळून झाल्यानंतर लगेच चपात्या बनवू नका. यामुळे चपात्या चिवट होऊ शकतात. पीठ मळल्यानंतर साधारण अर्धा तास ताट झाकून ठेवण्यापेक्षा पांढरा पंचाचा वापर करावा. पांढरा पंचा भिजवून त्यातले पाणी काढून टाका आणि मगच पिठावर ठेवा. अर्ध्या तासाने पंचा काढून पुन्हा एकदा कणिक मळून घ्या आणि मग त्याचे गोळे करा. सहा. पिठाचा गोळा हातात घेतल्यावर व्यवस्थित मळा आणि पुन्हा त्याला गोलसर गोळा बनवून घ्या. त्यानंतर हलक्या हाताने लाटा. चपाती लाटताना अति सुक्या पिठाचा वापर करू नका, कारण तुम्ही जास्त पीठ वापरले तर ते पीठ चपाती भाजताना जळते आणि त्याचा एक वेगळाच वास आणि चव चपातीला येते आणि नंतर चपाती कडक होते. सात. चपाती तव्यावर टाकण्यापूर्वी तवा व्यवस्थित तापला आहे की नाही याची खात्री करून घ्या. त्यानंतर चपाती टाका आणि गॅस कमी ठेवा. त्यानंतर दोन्ही बाजूनी नीट शेकवा. दोन्ही बाजूनी चपाती व्यवस्थित भाजू लागली आहे दिसतंच चिमट्याने व्यवस्थित बाजू बदला आणि शेकवा. तुमची चपाती मऊ अशी तयार होईल. जर चपाती बनवण्यासाठी या टिप्स वापरल्या तर दिवसभर चपाती मऊ राहील आणि त्यामुळे या चपात्या तुम्ही दिवसभरात कधीही खाऊ शकता. आठ. गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदाच चाळून ठेवावे.
असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकतो. एकदाच पीठ चाळल्याने दररोज पीठ चाळणीचा त्रास कमी होतो. नऊ. चपाती तव्याला चिटकत असल्यास तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्यावे. दहा. श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेटावा व साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की त्यामध्ये फेटलेला चक्का घालावा व एकजीव करावे. अकरा. तुम्ही जर खीर किंवा कस्टर्ड बनवत असाल तर जाड भांड्यात बनवावे. यामुळे भांडे जळणार नाही आणि कस्टर्ड अधिक स्वादिष्ट लागेल. बारा. जर बदामाची साल सहज काढायची असल्यास पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. तेरा. शक्यतो हळद पावडर घरी तयार केलेलेच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. मार्केटमधील विकत आणलेल्या हळदीमध्ये शुद्धतेची खात्री नसते. चौदा. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून साल काढून ती उभी पातळ काप करून घ्यावेत. बटाट्याचे पातळ कापवर कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावे. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी तयार होतील. पंधरा. स्टीलच्या सिंकमधून जर किडे किंवा झुरळ येत असतील तर थोडे गरम पाणी रात्रीच्या वेळी सिंकमध्ये टाकावे. त्यामुळे हळूहळू झुरळ किचन येणेमध्ये बंद होतील. सोळा. स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो शेंगदाणे, सूर्यफूल राईस, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. तेल बदलत राहावे. पदार्थ तळण्यासाठी लागणारे तेल शक्यतो शेंगदाणे, सूर्यफूल राईस, ऑलिव्ह ऑइल असे वापरावेत. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. सतरा. स्टाईलवर जर चुकून तेल किंवा अंडे पडून फुटले तर त्यावर थोडे पीठ टाकावे. यामुळे ते सहज साफ करता येते. अठरा. वरण भाताचा कुकर लावताना झाकणच्या पाणी बाहेर येत असेल तर कुकरचे झाकण लावण्याआधी कुकरच्या रिंगला खाण्याचे तेल लावावे. यामुळे बाहेर पाणी येणार नाही. एकोणीस. उन्हाळ्यात दही खराब किंवा जास्त आंबट न होण्यासाठी खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवावा. वीस. आमरस धातूच्या भांड्यात ठेवू नये. यामुळे पदार्थाचा रंग बदलून खाण्यास विषयुक्त होऊ शकतो. एकवीस. पित्त झाल्यास पिकलेली केळी खावी. केळी पित्ताचा त्रास कमी करते. बावीस. डाळ शिजवताना हळदीसोबत चमचाभर तेल टाकल्यास वरणभात चवदार बनतो. तेवीस. इलायची मेंदूला सक्रिय ठेवते आणि स्मरणशक्ती वाढवते. चोवीस. किसणीने गूळ किसताना हातही चिकट होतात आणि किसनीही. अशा वेळी गूळ किसण्याआधी किसनीला थोडेसे तेल लावा. पंचवीस. हृदय स्वस्थ ठेवायचे असेल तर मिठाचे जेवण जास्त करू नये. सव्वीस. नारळ पाणी पिल्याने मेंदूची कमजोरी दूर होते. सत्तावीस. मेंदूच्या विकासासाठी खजूर खाल्ले पाहिजे, कारण खजूरमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. अठ्ठावीस. कसुरी मेथी विकत आणण्याऐवजी आपण जेव्हा भाजी विकत आणतो त्यातलीच निवडून दोन मोठी पाने पॅनमध्ये थोडी शेकवून सावलीत वाळवावी लागेल, तेव्हा ही पाने पंजाबी डिशेस किंवा व्हेज नॉनव्हेज बिर्याणीमध्ये वापरावी. त्यामुळे भाज्या चविष्ट होतात. एकोणतीस. जर तुम्हाला गावरान काकडी विकत घ्यायची असेल तर त्याची ओळख म्हणजे काकडीत लहान दाणे असतात आणि त्याचा पृष्ठभाग थोडा खडबडीत असतो. गुळगुळीत आणि सपाट काकडी शक्यतो हायब्रिड असतात. तीस.
गाजर आणि बीटच्या रसात नैसर्गिक नायट्रेट्स असते. ते शरीरात नायट्रेटस ऑक्साईडमध्ये रूपांतर करून रक्तप्रवाह सुधारते. एकतीस. पिवळ्या रंगाच्या केळीऐवजी टिपके पडलेली केळी खाणे डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते, कारण त्यात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. बत्तीस. जर तुम्हाला सतत खोकला येत असेल आणि तो बरा होत नसेल तर दोन काळी मिरी दातात चावून खा, खोकला कमी होईल. तेहतीस. जर तुम्ही तुमच्या लठ्ठपणामुळे चिंतेत असाल तर मध आणि लवंग एकत्र सेवन केल्याने तुमचे मेटाबॉलिझम वाढून वजन नियंत्रणात राहते. चौतीस. आयुर्वेदानुसार गरम पदार्थासोबत कधी काजू खाऊ नका, त्यामुळे बीपीची समस्या उद्भवू शकते. पस्तीस. काळी मिरीत अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात, त्यामुळे घशातील खवखव आणि खोकल्यापासून आराम मिळतो. छत्तीस. जर तुमची त्वचा तेलकट असल्यास अतिशय उपयुक्त आहे मुलतानी माती. यामध्ये गुलाबजल टाकून भिजवून हा पॅक चेहऱ्यावर लावून घ्यावे. सुकल्यानंतर स्वच्छ चेहरा धुवून टाकावा. यामुळे चेहरा तजेलदार होऊन चेहरा उजळतो देते. सदतीस. अगरबत्तीला थोडंसं पाणी लावून वापरा. असं केल्याने अगरबत्ती जास्त काळ टिकते आणि अगरबत्तीचा जास्त वास येतो. अडतीस. सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येत असेल तर गरम पाणी प्या, शिंका बंद होतील. एकोणचाळीस. कोणत्याही कागदपत्रावर तेलाचा डाग पडला असेल तर खायचा सोडा लावून तो कागद उन्हामध्ये ठेवा, आपोआप तेल उडून जाईल. चाळीस. सकाळी दहा मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते, चेहरा चमकदार बनतो. एक्केचाळीस. दिवसातून एकदा दालचिनी व आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते. बेचाळीस. तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. त्रेचाळीस. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. चव्वेचाळीस. पोटाची चरबी कमी करण्यासाठी ओवा, बडीशेप, जवस समप्रमाणात भाजून वाटून ठेवा आणि रोज सकाळी अनाशापोटी गरम पाण्यात एक चमचा टाकून प्यायल्याने लगेच फरक जाणवतो. पंचेचाळीस. केसांमध्ये कोंडा झाल्यास केसांना वीस ते पंचवीस मिनिटे दही लावून ठेवा आणि केस धुवून टाका. यामुळे केसांमधील कोंडा कमी होतो. सेहेचाळीस. जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होते. सत्तेचाळीस. एक ग्लास पाण्यात थोडा खायचा सोडा पिल्याने पोटदुखी थांबते. अठ्ठेचाळीस. दातांमध्ये कीड लागल्यास रात्री दातांमध्ये हिंग दाबून झोपल्यास किडा स्वतः बाहेर पडतो. एकोणपन्नास. पाठदुखी होत असल्यास खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा. पन्नास. केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसाच्या मुळाशी मसाज केल्याने केसांची वाढ होते. एक्कावन्न. कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, तसेच क्लॉग झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. बावन्न. हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर शेंगदाण्याचे लाडू बनवताना त्यात थोडी मेथीदाणा तुपामध्ये भाजून वाटून घ्यावा आणि त्याचे लाडू खावे. त्रेपन्न. भाजीचे वाटण करताना नेहमी सर्व वाटण छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यावा. भाजीला रंग छान येतो आणि टेस्ट देखील येते. चौपन्न.
बटाटा आणि वांग्याचे रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच मिठाच्या पाण्यात टाकून ठेवा. पंचावन्न. कोणत्याही गोड पदार्थात काजू आणि बदामाचे काप स्लाइस करून टाकायचे असल्यास त्यासाठी आधीच काजू बदाम भिजत घाला. छान पातळ काप तयार होतात. छप्पन्न. कोणताही पराठा बनवताना त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घाला. पराठा छान स्वादिष्ट बनतो. तर या सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा आणि अशाच प्रकारचे किचन टिप्स व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.